अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण म्हणतो ना, जी ती गोष्ट योग्य वेळी जर केली तर त्या गोष्टीचं महत्त्व आणि तिचा जो फायदा आहे तो लाखो पटीनं आपल्याला भेटत असतो. त्याच्यामुळे योग्य वेळेला योग्य काम आपण नक्कीच करायला पाहिजे. तर आता अक्षय तृतीया येते आणि अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्त मानला जातो, म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी त्या दिवसाचा पण एक मुहूर्त मानला जातो. तर त्या दिवशी काही शुभ कामं करायचे आहेत आणि काही अशा खरेदी करायच्या आहेत जेणेकरून त्या घरात आपण ती वस्तू आणू तर तिचा त्या वस्तू आणल्यावर आपल्याला त्याचा अधिक पटीने त्याचा लाभ होईल. तर ह्या अशा ल वस्तू आहेत बघा, कारण प्रत्येकाला सोनं चांदी क खरेदी करणं किंवा गाड्या प्रॉपर्टी खरेदी करणं हे शक्य नाही आहे. कारण आताचा भाव जर म्हटलं तर आपण आजच्या भावामध्ये मिडल क्लास लोकांना सोनं खरेदी करणं खूप मुश्किल आहे, कारण सोन्याचा भाव आता इतके वाढलेले आहेत. सगळे म्हणतात की अक्षय तृतीयेला थोडंसं का होईना सोनं खरेदी करावं, जेणेकरून आपल्या धनामध्ये वाढ होत असते, आपल्याकडलं धन आहे ते कधी संपत नाही. पण प्रत्येकाला शक्य होईल असं नसतं. पण अशा लक्ष्मीकारक अशा या वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या दिवशी खरेदी करायच्या, जेणेकरून तितकाच तुम्हाला त्याचा लाभ होईल. तर काय त्या वस्तू आहेत आणि काय काय खरेदी करायचं आहे बघा. तर आपल्याला त्या दिवशी शुभ काम करायचं आहेच. आता बघा, ज्यांना होईल ते सगळे खरेदी करतीलच. गाड्या कोणी गाड्या खरेदी करेल, कोणी प्रॉपर्ट्या खरेदी करेल, कोणी चांगल्या कामाची सुरुवातसुद्धा करू शकतं, उद्घाटन वगैरे, सोनं खरेदी करेल, कोणी चांदी खरेदी करेल. अगदी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही तांबं पित्तळ, म्हणजे ज्यांना सोने खरेदी नाही करणं झालं त्यांनी तांबं पित्तळ लोखंडाची वस्तूसुद्धा आपण घरी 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 खरेदी करून आणू शकतो. तर हे झालं. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीकारक किंवा विष्णुकारक अशा वस्तू आहेत त्या वस्तू पण आपण घरी आणू शकतो. म्हणजेच काय तर बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी या वस्तू आहेत आणि त्या दिवशी आपण भगवान विष्णूची आणि लक्ष्मीची सेवा करतो, उपाय करतो, जेणेकरून अखंड लक्ष्मी आपल्याला प्राप्त व्हावी, ती सेवा आहे ती अक्षय राहावी आणि लक्ष्मी प्राप्ती व्हावी. कारण त्या सेवेचं फळ आपल्याला त्या दिवशी लाखो पटीनं आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्याच्यामुळे लक्ष्मीच्या लक्ष्मी प्राप्तीच्या न आपल्याला त्या दिवशी सेवा करायच्या आहेत. पण लक्ष्मी प्राप्तीच्या किंवा विष्णू प्राप्तीच्या आपल्याला वस्तू पण त्या दिवशी घरी खरेदी करायच्या आहेत. तर बघा, आपण काय खरेदी करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र त्या दिवशी खरेदी करू शकता. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे आणि हे तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता नक्कीच. त्याच्यानंतर कवड्या, आता बघा अगदी पाच रुपयाला कवडी भेटते किंवा कारण कवड्यामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे आणि ती जरी तुम्ही घरी खरेदी करून आणली तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. घरी आपल्या पाच सात कवड्या आणायच्या आणि त्या कवड्या आणून स्वच्छ धु त्या स्वच्छ धुवायच्या, त्याच्यानंतर त्याला सिद्ध करायचं, देवघरामध्ये त्याची स्थापना करायची. धने आपल्या जे रेग्युलर रेग्युलर आपण मसाल्यामध्ये यूज करतो ते धने, त्याच्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या घरामध्ये ते आपण त्या दिवशी खरेदी केले तर आपल्या धनामध्ये वाढ होत असते. धनाची कधीही कमतरता आपल्याला पडत नाही. त्याच्यामुळे धन्यालासुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे त्या दिवशी खरेदी करण्याला. तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. अगदी पावशेरशे धने किंवा छटाक काय जे तुम्हाला आणायचे असतील ते घरामध्ये तुमच्या आहे ऑलरेडी, पण तुम्हाला त्या दिवशी खरेदी करायचे आहे तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता. त्याच्यानंतर हळद, हळदीमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास आहे, तर हळदसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी आपण आपल्या मेन दरवाजावर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू करतो, कारण माता लक्ष्मी त्याने आकर्षित होते. त्याच्यामुळं लक्ष्मीला आवड आवडीची ही हळद ती त्या दिवशी त्याचं पण तुम्ही खरेदी करू शकता. हळद खरेदी करा किंवा हळकुंड ते सुद्धा खरेदी करू शकता. त्याच्यानंतर गाय वासरू याची प्रतिमासुद्धा तुम्ही खरेदी त्या दिवशी करू शकता, कारण गायसुद्धा लक्ष्मी कारक आहे, लक्ष्मी स्वरूप मानली जाते, कारण आपण तिची पूजा वगैरे करत असतो. तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात गाय नसेल तर गायसुद्धा खरेदी करू शकता. त्याच्यानंतर माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती, तुमच्याकडे देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती वगैरे नसेल तर तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्याची चांदीची मूर्ती बनवून आणून आणून तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना त्या दिवशी करू शकता. त्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती आणली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमचं राहत असतं. त्याच्यामुळे श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर झाडू जे आपण रेग्युलर यूज करतो ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी खरेदी त्याची पण खरेदी करू शकता, ते पण लक्ष्मी स्वरूप आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला त्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. त्याच्यानंतर तांदूळ, तांदळामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो आणि म तांदूळ आपण खरेदी केले तर माता लक्ष्मी त्याने आकर्षित होत असते किंवा माता लक्ष्मीचा आणि अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो, त्याची अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहत असते. आणि तांदूळसुद्धा लक्ष्मीकारक आहेत, त्याच्यामुळे तांदूळसुद्धा तुम्ही त्या दिवशी अगदी तांदळाचीसुद्धा खरेदी करू शकता. तर अशा ह्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे सोनं चांदी नाही तुम्हाला खरेदी करणं झाली तर अगदी हे छोट्या छोट्या वस्तूसुद्धा लक्ष्मीकारक आहेत आणि त्यासुद्धा आपल्यासाठी खूप असा लाभ घेऊन येत असतात. त्यानेसुद्धा आपली खूप अशी प्रगती होत असते, आपल्या घराची प्रगती होत असते, माता लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते, भगवान विष्णूंची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते. मग ह्यासुद्धा वस्तू तुम्ही खरेदी करू शकता त्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी.
असं नाही की सगळ्याच वस्तू खरेदी करा, जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुमच्या घरामध्ये नाही आहे, जे तुम्हाला इझिली तुम्ही खरेदी करू शकता, अशा गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहे. सोनं चांदीकडे आपल्याला जायचं नाही आहे. आपण घरच्या घरी ज्या यूज रेग्युलर यूज होतात वस्तू त्या आपल्याला खरेदी घरी खरेदी करून आणायच्या आणि इझिली आपण त्या खरेदी करू पण शकतो. अशा या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच खरेदी करा, कारण जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा क्षय होणार नाही, ती अक्षय राहील. म्हणजेच लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला अक्षय होईल. तुमच्या घरामध्ये धान्याची कधीही कमतरता पडणार नाही, पैशाची कधीही कमतरता पडणार नाही. तर अशा व ह्या ज्या वस्तू आहेत लक्ष्मीकारक, त्या दिवशी तुम्हाला त्या दिवशी त्या खरेदी करून आणायच्या आहेत. तर आणि इझिली आपण ह्या खरेदी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.